नमस्कार, वाळवणाच्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत तांदळाचे सांडगे. उन्हाळ्यामध्ये तांदळाचे भरपूर प्रकारचे पापड वगैरे बनवले जातात, त्यामधलाच एक प्रकार म्हणजे तांदळाचे सांडगे.
ठेवायला जागा नाही.
हे सांडगे अगदी पारंपरिक पद्धतीने बनवला तर एकदम खुसखुशीत होतात.
हा,
हे जेवताना तोंडी लावण्यासाठी सगळ्यांना आवडतात. कांदा टाकून केलेले सांडग्याची चव तर खूपच मस्त लागते. मी व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे बनवला तर सांडगे अजिबात बिघडत नाहीत, त्यामुळे माझ्या व्हिडिओला कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला सुद्धा हिट करा, त्यामुळे माझ्या नवीन रेसिपीचे अपडेट लगेच तुम्हाला येईल. चला तर मग वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तांदळाचे सांडगे बनवण्यासाठी मी इथे राशनचा तांदूळ घेतलेला आहे. त्याला धुवून वाळवून गिरणीवरून बारीक करून आणलेला आहे. बघू शकता तुम्ही, एकदम बारीक असं पीठ पण केलेलं नाही, अगदी बारीक आणि थोडंसं असं खाली पडते त्या टाईप, थोडं रवाळ म्हणू शकतो आपण. आता मी या पिठाला मोजून घेतलं आहे. वाटीनं म्हणाल तर हे वाटीभर पीठ आहे. मोजून घेतल्यामुळे पाण्याचं प्रमाण अगदी बरोबर टाकता येतं, त्यामुळे तुम्ही तुमच्याकडे जे भांडं अवेलेबल असेल त्या भांड्याने मोजून घ्या. वजनी म्हणाल तर 500 ग्राम आहे. आता याला दुसऱ्या भांड्यामध्ये टाकून घेऊया आणि त्यामध्ये पाणी टाकायचं. बघू शकता या पिठाच्या वर येईल इतकं पाणी टाकून घ्यायचं आहे. आता याला हलवून घेऊया, व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, म्हणजे हे जे पीठ आहे ते पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स होते. हलवून घ्यायचं आणि हलवून पूर्ण पीठ मिक्स झाले का नाही ते चेक करायचं. बघा व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. जर त्याच्यामध्ये काही अजून पीठ राहिलं असेल तर ते मिक्स होते. आता त्यानंतर एक झाकण ठेवायचं आणि रात्रभर असंच या पिठाला भिजत ठेवूया. उद्या सकाळी बघूया. बघा ह्याच्यावरती पाणी एकदम स्वच्छ असं वर आलेलं आहे. ते वर आलेलं पाणी काढून घ्यायचं. काढून घेताना त्यामध्ये हे जे तांदळाचं पीठ आहे ते गेलं नाही पाहिजे, इथे थांबायचं आहे. पूर्ण जे बुडाला तांदळाचं पीठ बसलेलं आहे त्याला आता हलवून घ्यायचं, सैलसर करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला ते पाण्यामध्ये टाकताना गाठी होत नाहीत. अशा पद्धतीने व्यवस्थित ह्याला सैलसर करून घ्यायचं आहे.
याच्यामध्ये अजिबात गाठी राहिल्या नाही पाहिजे. आता पाणी मोजून घेऊया. ज्या वाटीने पीठ मोजून घेतले त्याच वाटीने 4 पट पाणी घ्यायचं आहे. 1, 2, 3, 4. याच्यावरती झाकण ठेवूया आणि या पाण्याला उकळी काढून घ्यायची. अजून काय साहित्य लागते ते बघून घेऊया. त्यासाठी मी इथे 2 चम्मच जिरे घेतलेत, 2 चम्मच पांढरे तीळ घेतलेले आहेत आणि 1.5 चम्मच मीठ घेतले आणि सोबतच 1 चम्मचला थोडासा कमी पापडखार घेतलेला आहे. बघूयात. वाह, पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता यामध्ये सुरुवातीला टाकूया मीठ. मीठ थोडं बेतानेच टाकायचं. त्यानंतर पापडखार या पाण्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. आता पाण्याला उकळी आल्याच्या नंतरच आपण जे हे मिश्रण सैलसर करून घेतलं होतं ते थोडं थोडं टाकायचं अगदी अशा पद्धतीने आणि दुसऱ्या हाताने पळीच्या सहाय्याने हलवत राहायचं आहे, कंटिन्यू हलवत राहायचं आहे. त्यामुळे ते या पातेल्याच्या बुडाला चिटकत नाही. हळूहळू टाकायचं आणि हलवत राहायचं आहे. आणि गॅसची फ्लेमसुद्धा अजिबात वाढवायची नाही, मिडियम गॅसवरच आपल्याला हे सगळं मिश्रण टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर याला मी इथे 15 ते 20 मिनटं शिजवून घेतलं आहे. बघा इथे जवळपास घट्ट होत आलेलं आहे, परंतु पूर्ण शिजलेलं नाही आहे. शिजण्यासाठी सुद्धा वेगवेगळा टाईम लागू शकतो. तांदळाचा प्रकार वेगवेगळा असला का पाण्याचं प्रमाण आणि शिजण्याचा टाईम वेगवेगळा असतो. त्यामुळे शिजले की नाही ते पण चेक करायचं आणि पाणीसुद्धा जर घट्ट झालं तर त्याच्यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं. बघा इथे आपलं बॅटर इथे शिजतच आलेलं आहे. थोडंसं घट्टसर दिसतंय, परंतु एकदा झाकण ठेवल्याच्या नंतर तसंच ह्याला गॅसवर सोडून द्यायचं नाही, मधून मधून हलवत राहायचं, नाहीतर ते पातेल्याच्या बुडाला करपू शकते. बघू शकता तुम्ही इथं थोडंसं घट्टसर झालं आहे, म्हणजे आपल्याला इथे पाणी लागणार आहे. मी पुन्हा एक वाटी पूर्ण भरून पाणी टाकत आहे. हे पाणी मी बाजूच्या गॅसवर उकळून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ॲड करून घेतले, याला ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. म्हणजे मी इथे एकाच 5 पट पाणी वापरलेलं आहे. तुम्ही सुद्धा सुरुवातीला एकदाच न टाकता पाणी नंतरसुद्धा टाकू शकता. तांदळाची क्वालिटीनुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. आता हे पाणी टाकल्यानंतर मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं.
बघू शकता अशा पद्धतीने व्यवस्थित मी इथे पाण्यामध्ये ह्याला मिक्स करून घेतलेला आहे आणि याला हा कंटिन्यू हलवत राहायचं. त्यानंतर मी इथे तिळं टाकून घेतले. तिळं तुम्ही थोडं सुरुवातीला पण टाकू शकता, परंतु मी इथे नंतर टाकलेले आहेत. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्याच्या नंतर याच्यावर झाकण ठेवूया आणि आता याला एक वाफ काढून घेऊया. बघा इथे काय मस्त अशी वाफ आलेली आहे.
काय मस्त वाफ निघाली.
हलवून घेऊया. मधून मधून याला हलवत राहायचं, म्हणजे हे पातेल्याच्या बुडाला चिटकलं नाही पाहिजे, नाहीतर जर चिटकलं तर त्याचा करपट वास लागतो आपल्या सांडग्याला. त्यामुळे याला झाकण जरी ठेवलं तर मधून मधून सतत हलवत राहायचं. आता इथे मी शेवटी जिरे टाकून घेणार आहे. जिरे शेवटी टाकल्यामुळे त्याच्यामध्ये कलर लवकर उतरत नाही आणि जर तुम्ही उकळत्या पाण्यात टाकलात तर हे सांडगे पांढरे शुभ्र न होता लालसर होतात. आणि शेवटी टाकूया कांदे शिजल्यानंतर. कांदे मी इथे 200 ग्राम घेतलेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार जर 500 ग्रामला 500 ग्राम टाकत असाल तरी पण चालेल किंवा 300-400 ग्राम टाकू शकता. मी इथे 200 ग्राम कांदे घेतलेत. आता ह्याला मिक्स करून घेऊया. कांदे सुरुवातीलाच आणि जिरे टाकायचे नाही, शेवटी टाकायचे शिजल्यानंतर. त्यामुळे सांडग्याचा कलर तळल्यानंतर जो येतो तो अगदी पांढरा शुभ्र कलर येतो. आता ह्याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर कांदे टाकल्याच्या नंतर सुद्धा आपण 5 मिनिट ह्याला शिजवून घेणार आहोत. आता ह्याच्यावरती मी झाकण ठेवते आणि एक अशी मस्त अशी वाफ काढून घेऊया, म्हणजे ते एकदम छान शिजल्या जातात. वाह, बघा तुम्ही काय मस्त वाफ आलेली आहे. सांडग्याचं मिश्रण एकदम परफेक्ट बनलेलं आहे. सांडगे म्हटलं का त्याचं मिश्रण घट्टसर असतं, खूप जास्त पातळ पण नसतं. त्यामुळे आता मी इथे गॅस बंद करून घेते आणि याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर आपण ह्याचे सांडगे टाकून घेणार आहोत. मी सांडगे टाकण्यासाठी इथे हे प्लॅस्टिक वापरणार आहे. बघू शकता एक प्लॅस्टिक हे मिठाचं पॉकेट आहे. आता ह्याला थोडंसं असं एका साईडला कट मारून घ्यायचा, म्हणजे छोटे छोटे सांडगे पडतील अशा पद्धतीचा दाखवते तुम्हाला.
दिसायला ना क्लिअर?
बघा असा छोटासा. आता मी यानं सांडगे टाकून घेणार आहे. आता हे मिश्रण थंड झालेलं आहे, किंचितसं कोमट राहू द्यायचं आणि त्यानंतर मी हे मिठाची पिशवी आहे त्यामध्ये भरून घेतलं आहे. अशा पद्धतीने सांडगे टाकत राहायचे. अशा पद्धतीने सांडगे जर टाकलात ना तर सांडगे टाकायला खूप जास्त वेळ लागत नाही, लवकर तयार होतात.
बघा इथे अशा पद्धतीने जर टाकले तर फटाफट तयार होतात आणि एकसारखे सुद्धा पडतात. आता मी हाताने सुद्धा टाकणार आहे. हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि अशा पद्धतीने सांडगे टाकत राहायचे. थोडंसं पाणी लावून थंड झाल्याच्या नंतर जर टाकलात ना तर अशा पद्धतीने जरी टाकलात तरी पण ते सुद्धा लवकर टाकून होतात. आता इथे बघा मी जेवढं ते आपल्या मिठाच्या पिशवीमध्ये होते तेवढे टाकून घेतलेत. आता अशाच पद्धतीने बाकीचे सगळे मी इथे सांडगे टाकून घेतलेले आहेत. आता याला उन्हामध्ये 3 ते 4 दिवस वाळवून घेऊया. बघूया 4 दिवसानंतर सांडगे एकदम मस्त असे वाळलेले आहेत.
बघा इथे 3 दिवस.
सांडग्याला थोडं वाळायला जास्त दिवस लागतात आणि दिसायला सुद्धा एकदम छान झालेले आहेत. वा, खूप छान दिसत आहेत. आता या सांडग्यांना तळून बघूया. तळण्यासाठी मी इथे कढईमध्ये अगोदरच तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये सांडगे टाकून घेते. बघा हे लगेच सांडगे काय असे फुलून येतात. दुप्पट ते तिप्पट हे सांडगे तेलात टाकल्याबरोबर फुगलेले आहेत. काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने मी राहिलेले सांडगे पण थोडेसे तळून घेते. बघा वा, काय मस्त दिसतात. लगेच वाटतं खायला घ्यावं. अशा पद्धतीने बनवलेले सांडगे एकदम खुसखुशीत बनून तयार होतात. तोंडात टाकताच विरघळतात. अशा पद्धतीने मी इथे सगळे सांडगे तळून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही, दिसायला तर काय मस्त दिसतात आहेत. सांडगे एकदम खुसखुशीत बनतात. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर कमेंटसुद्धा करायला विसरू नका.